महालक्ष्मी मातेचे गुप्त एकवीस तोडगे अत्यंत प्रभावी आणि अनोखे हे तोडगे आहेत. हे तोडगे नियमित केल्याने घरात लक्ष्मी माता स्थिर राहते. त्यामधील नंबर एक, घरात प्रवेश करताना उजव्या पायाने पाऊल टाका. याने उजवा पाय मंगलकारी आणि शुभ ऊर्जा घेऊन येते. नंबर दोन, रात्री झोपण्याआधी उशीखाली एक लवंग ठेवा. याने मनातील भीती, तणाव, काळजी नष्ट होते आणि झोप शांत लागते. नंबर तीन, आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने घर पुसा. याने घरातील नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते. नंबर चार, दर गुरुवारी हळदीने श्री लिहा. याने लक्ष्मीचा वास स्थिर होतो आणि धनमार्ग खुले होतात. नंबर पाच, जेवण सुरू करण्याआधी तांदळाचा एक दाणा ताटात ठेवा. याने अन्नदेवीचा आशीर्वाद आणि घरात समाधान वाढतं. नंबर सहा, शनिवारी संध्याकाळी घराच्या मुख्य दारावर लिंबू आणि कापूर फिरवा. याने नकारात्मकता आणि दृष्टी ऊर्जा जळून नष्ट होते. नंबर सात, घरात ओल्या कपड्यावरून मीठ शिंपडून पुसा. याने वाद, भांडण आणि घरातील अशांती कमी होते. नंबर आठ, देवघरात चांदीचं नाणं ठेवा आणि त्याला रोज स्पर्श करा. याने करिअर आणि आर्थिक स्थैर्य वाढतं. नंबर नऊ, तुळशीला रोज शुद्ध पाणी अर्पण करा. याने घरातील रोग दोष कमी होतो आणि ओझ ओझ वाढते. नंबर दहा, रात्री पाय धुवून झोपा. दिवसभरातील नकारात्मक ऊर्जा पायामधून बाहेर निघून जाते, त्यामुळे पाय धुवून झोपायचं. नंबर अकरा, तुमच्या पर्समध्ये नेहमी दोन कमळाचे दाणे ठेवा, म्हणजे कमळगट्ट्याचे बिया. अनपेक्षित पैसा आणि भाग्याचा लाभ होतो. नंबर बारा, घराच्या ईशान्य कोपऱ्यात शुद्ध पाणी भरा. ही जागा श्री समृद्धीची दिशा, ऊर्जा वाढवते. नंबर तेरा, दर शुक्रवारी संध्याकाळी तुपाचा दिवा दक्षिणेला लावा. तूप शक्यतो गाईचं असावं. याने पितृदोष, अडथळे आणि कर्ज कमी होतात. नंबर चौदा, पहाटे पाच ते सातच्या दरम्यान घराची खिडकी उघडा. याने सूर्य ऊर्जा घरात येते आणि रोग कमी करते. नंबर पंधरा, अंघोळीनंतर पायांना तेलाचा एक छोटा थेंब लावा. याने शरीरातील थकवा, तणाव दूर होतो आणि तुमचं भाग्य वाढते. नंबर सोळा, घरात रोज घंटा किंवा मग शंख वाजवा. याने नकारात्मक ऊर्जा थरथर कापून निघून जाते. नंबर सतरा, मुख्य दरवाजासमोर नेहमी स्वच्छ पायपुसणी ठेवा.
याने घरात घाण आणि वाईट ऊर्जा थांबते. नंबर अठरा, झोपताना पलंगाखाली चप्पल कधीही ठेवू नका. याने बेचैनी, वाईट स्वप्ने आणि मन अस्थिर होतं. नंबर एकोणवीस, घरात डोक्यावर पंखा बंद असताना कधीही पैसे मोजू नका, कारण पैसे थांबतात आणि खर्च वाढतो. नंबर वीस, आठवड्यातून एकदा घरात कापूर आणि लवंग जाळा. याने घरातील अडकलेली ऊर्जा स्वच्छ होते आणि तुमचे कामे वेगाने होतात. नंबर एकवीस, कोणत्याही कामासाठी घरातून निघण्याआधी तीन वेळा हात जोडून देवघर पुढे उभे राहा आणि प्रार्थना करा. याने कार्यसिद्धी, संरक्षण आणि तुमचा तुम्हाला आत्मविश्वास मिळतो. नंबर बावीस, पाण्याचा ग्लास डोक्याजवळ ठेवू नका झोपायच्या वेळेस. याने मेंदूवरील दडपण वाढतं आणि अशांतता निर्माण होते. यामुळेच ग्लास नेहमी पलंगापासून दूर टेबलवर झाकून ठेवावा. नंबर तेवीस, घरात तुटक्या वस्तू ठेवू नका. तुटलेल्या वस्तूंनी घराची ऊर्जासुद्धा तुटते. विशेषतः तुटलेले आरसे लगेचच काढून टाका. नंबर चोवीस, खोलीत धूप फिरवताना घड्याळाच्या दिशेने फिरवा. याने अशुभ अशुभ ऊर्जा बाहेर ढकलली जाते आणि शुभ ऊर्जा भरते. नंबर पंचवीस, घरातील मुख्य दारामागे झाडू उभा ठेवू नये. या उलट लक्ष्मी फिरते, धनप्रवाह थांबतो. झाडू नेहमी झोपवूनच ठेवावा. नंबर सव्वीस, पलंगाखाली कागद, वस्तू, पैसे असं काही साठवू देऊ नका. अडथळे आणि मानसिक ताण वाढतो. पलंगाखाली रिकामी जागा ही सकारात्मक प्रवाह देते. नंबर सत्तावीस, सकाळी उठताच आरशात आपला चेहरा कधीच पाहू नका. सर्वात आधी देवाचे नाव घ्या किंवा उजवा हात बघा. असे केल्याने तुमचा दिवस शुभ आणि यशस्वी जातो. नंबर अठ्ठावीस, रात्री स्वयंपाकघरात रिकामी भांडी ठेवू नका, खरकटी भांडी ठेवू नका. रिकामेपणा म्हणजे पैशाची कमी निर्माण होते. एक भांडे तरी पाण्याने भरून ठेवा. नंबर एकोणतीस, घरात मृत फुलं म्हणजेच सुकलेली पानं फुलं कधीच ठेवू नका. याने अशुभ ऊर्जा जमा होते आणि मन खिन्न होतो. रोज स्वच्छता करून काढा. नंबर तीस, मुख्य दरवाजाच्या दिशेने कधीही कचऱ्याची टोपली ठेवू नका. याने धनमार्ग अडतो, नशीब साथ देत नाही. कचरा दक्षिण पश्चिम दिशेलाच ठेवावा. नंबर एकतीस, संध्याकाळी सूर्यास्तानंतर झाडू कधीच मारू नये. याने घरात लक्ष्मी नसते, धनहानी होते. झाडू दिवसाच्या आतच. नंबर बत्तीस, घरात जास्त काळोख ठेवू नका. अंधार नकारात्मक कंपन वाढवतो. कमीत कमी एक पिवळा दिवा जळत तरी नेहमीच असू द्या. नंबर तेहतीस, भांड्यातलं पाणी ओतताना उजव्या बाजूने ओतावं. याने घरातील धनप्रवाह आहे जो तो वेगाने वाढतो. नंबर चौतीस, स्वयंपाकघरात काळ्या मिरी, लवंग, मीठ याची त्रिकूट ठेवावी. याने आर्थिक स्थैर्य आणि घरातील वाद फार प्रमाणात कमी होतात. नंबर पस्तीस, रात्री ओल्या टॉवेलने झोपू नका.
याने घरातील जलतत्व असंतुलित होतो आणि तुमचा पैसा अडतो. नंबर छत्तीस, जेवण करताना पाय हलवू नका, शांतपणे बसून जेवण करा. याने अन्नदेवी नाराज होते आणि तुमचं स्थैर्य कमी होतं. नंबर सदोतीस, फोन, इलेक्ट्रॉनिक वस्तू देवघरात चार्ज अजिबात करू नका. याने आध्यात्मिक ऊर्जा खंडित होते. नंबर अडतीस, घरात तुटक्या मूर्ती किंवा देवांचा फोटो फाटलेला हे जर असेल तर वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे. याने नशीब आणि आशीर्वाद रोखले जातात. नंबर एकोणचाळीस, घरात प्रत्येक शुक्रवारी तांदूळ आणि हळद वाटीमध्ये ईशान्य दिशेला ठेवा. याने धनमार्ग खुला होतो. नंबर चाळीस, मुख्य दरवाजासमोर चपलांचा ढीग कधीच साठू देऊ नका. याने शुभ ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. नंबर बेचाळीस, घरात घंटानाद किंवा मग शंख शंखनाद दररोजच करायचा पूजेनंतर. याने नकारात्मक शक्ती तीस सेकंदात संपतात. नंबर बेचाळीस, घरात प्रवेश करणाऱ्यांना पाणी देऊन आदर करा त्यांचा. याने घरात आनंद, सुख आणि तुमचं पुण्यसुद्धा वाढतं. नंबर त्रेचाळीस, जेवण वाया जाऊ देऊ नका. जे काही अन्न असेल ते वाया नाही जाऊ द्यायचं. याने अन्नदेवी लक्ष्मी असंतुष्ट होते. नंबर चौवेचाळीस, घरातील टेबल, बेड, सोफ्याखाली धूळ अजिबात साचू देऊ नका. याने अडथळे आणि विलंब निर्माण होतो. नंबर पंचेचाळीस, खोलीत उशीच्या खाली कधीही पैसे ठेवू नका. पैसे अशुभ कंपन घेतात आणि टिकत नाहीत असे केल्याने. नंबर शेहेचाळीस, कपाटात तुमच्या सुगंध किंवा मग कापूर ठेवा. आजकाल मार्केटमध्ये खूप वेगवेगळे सुगंध आहेत, यानं तुमचं भाग्य सक्रिय होते. नंबर सत्तेचाळीस, पाण्याचा नळ सतत ठिबकत असेल म्हणजे गळत असल्यास तो त्वरित दुरुस्त करा. याने पैसे हातून निसटतात. नंबर अठ्ठेचाळीस, घरात तीन वेगळ्या प्रकारच्या मिठाचा वापर करा. तर तीन वेगळे प्रकार मिठाचे तुम्हाला माहीतच आहेत. याने ऊर्जा संतुलन, आरोग्य व धनवृद्धी होते. नंबर एकोणपन्नास, नारळ कधीही तुटका ठेवू नका. जर असेल तर वाहत्या पाण्यात सोडून द्या. याने नशीब आणि तुमचे कामसुद्धा अडतात. नंबर पन्नास, पंचांगाच्या दिवशी घरात फुलांचा सण करा. याने तुमच्या घरातील धन आणि सौख्य वाढतं. नंबर एक्कावन्न, सकाळी घरात प्रथम स्वतः हसा आणि मग इतरांनाही हसवा. याने हसणं ही सर्वात शक्तिशाली ऊर्जा आहे. भाग्यद्वार उघडतं. हे बावीस ते एक्कावन्न तोडगे जीवनात लागू केले तर पैसा टिकेल, घर शांत होईल, भाग्य आणि समाधान वाढेल, नशिबी तुमच्या बाजूस येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच तुम्हाला कोणत्या विषयावर अजून व्हिडिओ ब बनवून आवडेल ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.